नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Mumbai Goa highway road touch 20 गुंठे NA plot आणि तोही प्रतिगुंठा 8 लाख रुपये या दरामध्ये. होय मित्रांनो, बरोबर ऐकलात, प्रतिगुंठा 8 लाख रुपये या दरामध्ये आज आम्ही तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आलो आहोत. सुरक्षित investment, highway road touch property, highway road touch frontage पूर्णपणे भविष्यात मल्टिपल रिटर्न देणारा NA plot किंवा स्वतःचं घर, बंगला, फार्म हाऊस बांधण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असलेला 20 गुंठे NA plot, जो इन्व्हेस्टमेंटसाठी एकदम परफेक्ट आहे. मित्रांनो, हा प्लॉट आहे मुंबई गोवा नॅशनल NH 66 road touch. आजच्या घडीला हा हायवे म्हणजे कोकणचा लाईफलाईन, मुंबई, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोडणारा मुख्य मार्ग, भविष्यातील मोठ्या डेव्हलपमेंटचा केंद्रबिंदू. ह्या हायवेवर असलेली जमीन म्हणजे आज घेतली उद्या सोनं बनणारी इन्व्हेस्टमेंट. तर चला मग मित्रांनो, आपण प्लॉटची सविस्तर माहिती पाहू. प्लॉटचे एकूण क्षेत्रफळ आहे ते आहे 20 गुंठे. प्लॉटचा प्रकार आहे NA non agriculture plot. बांधकामासाठी पूर्णपणे रेडी, रोड टच असा हा प्लॉट. थेट Mumbai Goa highway road touch, commercial आणि रेसिडेन्शियल दोन्हींसाठी योग्य, तसेच पूर्णपणे आयताकृती शेप, चांगल्या शेपचा प्लेन आणि उपयोगी असा हा 20 गुंठ्यांचा NA plot. मित्रांनो, बरेच लोक विचारतात NA plot का घ्यावा, तर थोडक्यात सांगायचं झालं तर NA प्लॉटवर ताबडतोब बांधकाम करता येतं, बँक लोन मिळायला सोपं, कायदेशीर अडचणी कमी, भविष्यात विक्री करताना जास्त डिमांड, म्हणजे सेफ, स्मार्ट आणि प्रॉफिटेबल इन्व्हेस्टमेंट. जर आपण कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर नियर बाय फॅसिलिटी आहेत. मुंबई गोवा हायवे फक्त 0 मिनिटच्या अंतरावर, म्हणजेच रोड टच. बस स्टॉप चालत जाण्याच्या अंतरावर, रेल्वे स्टेशन काही मिनिटात, शाळा कॉलेज जवळच, हॉस्पिटल्स 5 ते 10 मिनिटात अंतरावर, मार्केट, बँक्स, ATM आजूबाजूलाच, म्हणजेच राहण्यासाठी बेस्ट, इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट. कशासाठी वापरता येईल हा प्लॉट? मित्रांनो, आपण प्लॉटची माहिती पाहिली.
किंमत पाहिली, पण या प्लॉटमध्ये तुम्ही काय करू शकता तर स्वतःचं घर, बंगला किंवा कोकणी फार्म हाऊस. या व्यतिरिक्त जर कोणी हा बिझनेसच्या हेतूने जर प्लॉट घेत असेल तर या प्लॉटमध्ये lodge, resort, homestay, showroom, commercial project, highway, restaurant, dhaba, दुकान, गोदाम, हायवे रोड टच असल्यामुळे कमर्शियल व्हॅल्यू प्रचंड जास्त. जर आपण मित्रांनो किंमत जर आपण पाहिली तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रतिगुंठा 8 लाख रुपये हा दर. मुंबई गोवा हायवेवर जमीन दरवर्षी वाढत आहेत. हायवेचे चौपदरीकरण, त्यामुळे त्याचबरोबर पर्यटनात देखील ही वाढ, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, होमस्टे, रिसॉर्टची डिमांड यामुळे पुढील 3 ते 5 वर्षात या प्लॉटची किंमत दुप्पट तिप्पट होण्याची पूर्ण शक्यता. आज घेतलेली ही जमीन भविष्यात तुमच्यासाठी मोठा असेट ठरेल. जर मित्रांनो आपण या प्लॉटच्या कागदपत्रांचा जर विचार केला तर कागदपत्र ही पूर्णपणे क्लिअर आहेत. तसेच क्लिअर टायटल, स्वतंत्र असा सातबारा, NA order उपलब्ध, तसेच रजिस्ट्रेशन देखील तात्काळ करू शकतात, म्हणजे पूर्णपणे सुरक्षित असा हा व्यवहार. आपण हा प्लॉट फक्त हायवे टच नाही तर अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. स्वच्छ हवा, हिरवळ तसेच शांत परिसर, कोकणचं नैसर्गिक सौंदर्य म्हणून राहायला सुकून तसेच इन्व्हेस्टमेंटलाही भरोसा. हा प्लॉट खास करून कोणासाठी योग्य आहे तर real estate investor, businessman, homestay, resort developer, स्वतःचं घर बांधू इच्छिणारे किंवा भविष्यात सुरक्षित इन्व्हेस्टमेंट शोधणारे यांसाठी हा प्लॉट अगदी योग्य आहे. मित्रांनो, अशा Mumbai Goa highway road touch NA plots बाजारात फार कमी मिळतात आणि मिळाले तर जास्त काळ टिकत नाही. जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तसेच संपूर्ण माहिती हवी असेल किंवा किंमत आणि डील डिटेल्स जाणून घ्यायचे असतील तर आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात किंवा आम्हाला व्हॉट्सअप देखील करू शकतात. धन्यवाद.